आता नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणं म्हणजे सूर्यावरती थुंकण्यासारखं आहे. हर्षवर्धन सपकाळ यांच्या टीकेला आम्ही कवडीची देखील किंमत देत नाही. संघाच्या कार्यालयाला लॉक लावायचा दम कोणाच्याही नाही आहे.
Sandeep Joshi आमदार आपल्यासोबत आहेत, त्यांना विचारूया की ज्या पद्धतीनं काँग्रेसच्या नेत्यांनी जहरी टीका पंतप्रधान मोदींवरती केली आहे त्यावरती भाजपचं कसं लक्ष आहे? सर, काल सद्भावना शांती रॅली झाली आणि पंतप्रधान मोदींवरती जहरी टीका त्या ठिकाणी करण्यात आली आणि हर्षवर्धन सपकाळ जे आहे त्यांनी ती टीका केली, ती तुम्ही ऐकली असेल. भाजपचं काय म्हणणं आहे या सगळ्या टीकेवरती?
हर्षवर्धन सपकाळ हे कोण आहे हे अनेक काँग्रेसच्या ब्लॉक अध्यक्षांना देखील माहीत नाही. आता नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करणं म्हणजे सूर्यावरती थुंकण्यासारखं आहे. आणि आपण बघितलं असेल की मोदीजी कोणालाही उत्तरं देखील देत नाही. त्यांना जे कामं करायचे आहे ते कामं ते करत राहतात. आणि त्यामुळे हर्षवर्धन सपकाळ यांच्या टीकेला आम्ही कवडीची देखील किंमत देत नाही. जो माणूस वरतून येऊन पार्सल म्हणून बसलेला आहे, ज्याची जनतेमध्ये काहीही ओळख नाही, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांमध्ये देखील त्यांची ओळख नाही, असा नेत्याला काय उत्तरं द्यायचे?
पण सर, अशा पद्धतीनं पक्ष कोणताही असो, विरोध असतो, ठीक, तुम्ही पण टीका करता, यापूर्वी तुम्ही पण मनमोहन सिंग असेल किंवा सोनिया गांधी यांच्यावर टीकेचा स्तर हा इतका खाली यापूर्वी कधी गेला होता का? आणि जी टीका काल त्यांनी भाषणात केली त्या टीकेवर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, हे दिवसेंदिवस हे टीकेची जी पातळी आहे महाराष्ट्रात खाली होत चालली आहे. मला असं वाटतं की संजय राऊतांची जागा आता हर्षवर्धन सपकाळ घेणार की काय, अशा पद्धतीने त्यांनी टीकास्त्र आपला सुरू केलेला आहे. हे दुर्दैवी आहे. पुरोगामी महाराष्ट्रामध्ये यापूर्वी या पद्धतीचं वातावरण कधीच नव्हतं, पण मागच्या 3 वर्षांमध्ये टीकेचं जो स्तर आहे तो या पद्धतीने खाली चाललेला आहे. याला मला असं वाटतं की सर्वच जण याला जबाबदार आहे. सर्वांनीच याच्यामध्ये लक्ष घालणं अत्यंत आवश्यक आहे की या पद्धतीने टीकेचा स्तर खाली जाणं हे चुकीचं आहे.
गुन्हा काही दाखल होणार आहे या प्रकरणावर? कारण की गंभीर वक्तव्य आहे, पंतप्रधानांबद्दल अशा पद्धतीनं वक्तव्य करणं ते कोणत्या पक्षाचे नसतात, पंतप्रधान देशाचे असतात, त्यामुळे या संदर्भात काही गुन्हा दाखल केला जाणार आहे?
हो, 2 विषयांसाठी गुन्हा दाखल मी स्वतः करणार आहे. एक तर माननीय पंतप्रधानांवरती केलेली टीका आणि दुसरं त्यांनी त्यांचं जे दुसरं जे वक्तव्य आहे की संघाच्या कार्यालयाला कुलूप लावायला ते चालले होते सर्व मुस्लिम बंधू आणि त्याच्यामुळे त्यांनी अकबराच्या औरंगजेबाच्या कबरीचा विषय सोडला. आता हे यांना कसं माहीत आहे?
की संघाच्या कार्यालयाला कुलूप लावायला चालले होते. याचा अर्थ याच्यामध्ये त्यांचा देखील कुठेतरी काहीतरी सहभाग आहे. त्यांच्यापर्यंत ही माहिती कुठून आली? ही इंटेलिजन्सनी माहिती ही इंटेलिजन्सला त्यांनी द्यायला पाहिजे होती, त्यावेळेला नाही दिली. पण आता ते जर ओपनली बोलतात आहे याचा अर्थ त्याची काहीतरी गडबड निश्चित आहे. आणि संघाच्या कार्यालयाला लॉक लावायचा दम कोणाच्याही नाही आहे आणि हर्षवर्धन सपकाळांच्या तर बिलकुल नाही आहे. त्यांच्या जर याच्यात असेल तर त्यांनी ते लावायचा प्रयत्न करावा आणि बघून घ्यावं. मग
सर, तुमचं असं म्हणणं आहे का भारतीय न्याय संहितेच्या कन्स्पिरसी आहे, म्हणजे एखाद्या कटाची माहिती असणे, या संदर्भात तुमचे काही संकेत आहे का? अशी तुमची मागणी आहे की कटाची माहिती हर्षवर्धन सपकाळ यांना होती?
निश्चित कटाची माहिती ही हर्षवर्धन सपकाळांना होती आणि त्याच्यामुळे महिन्याभरानंतर त्यांना सद्भावना रॅली सुचली नागपुरात. त्यांना जर त्यावेळेला वाटलं असतं तर त्यांनी त्याच वेळेला केलं असतं, परंतु त्यांनी त्यावेळेला केलं नाही. प्रोव्होकेटिव्ह भाषण महिनाभरानंतर देणे, आज नागपुरात वातावरण शांत झालेलं आहे. मी अभिनंदन करतो माननीय काँग्रेस शहर अध्यक्ष विकास ठाकरे यांचं की त्यांनी अशा पद्धतीचे भाषणं दिले नाही, अशा पद्धतीचे वक्तव्य केले नाही, त्यांनी हे शांत करण्याचा प्रयत्न केला. आणि हे ज्या पद्धतीने प्रोव्होकेटिव्ह भाषणं करून राहिले हे मुद्दाम करतात आहे की काय? आज रामनवमी झाली, रामनवमीला त्यांच्या लोकांनी रामनवमी शोभायात्रेचं प्रचंड मोठ्या प्रमाणात स्वागत केलं. दुसऱ्या दिवशी रमजान झालं, रमजानला हिंदू बांधवांनी स्वागत केलं. याचा अर्थ नागपुरातील वातावरण निवळलं. 4 तासात दंगल थांबली, वातावरण निवळलेलं. आता वातावरण निवळल्यानंतर महिन्याभराने सद्भावना यात्रेच्या नावाखाली या पद्धतीचे भाषणं देणं हे अत्यंत चुकीचं आहे. मॅच्युअर्ड राजकारणात व्हायला पाहिजे मला असं वाटतं. ते प्रदेशाचे अध्यक्ष आहे, राजकारणात मॅच्युअर्ड व्हायला पाहिजे. अशा पद्धतीच्या टीका करून काही मिळणार नाही. पण मी स्वतः पोलीस कंप्लेंट करणार आहे.
सर, एक शेवटचा प्रश्न असा आहे, लता मंगेशकर यांच्या संदर्भामध्ये विजय वडेट्टीवार हे गेल्या काही दिवसापासून विधानं करतायत. ज्या पद्धतीनं रंगकर्मी तुम्ही सुद्धा आहात, तुम्ही सुद्धा अनेक नाटकांमध्ये काम केले आहेत, रंगकर्मी म्हणून तुमची, आमदार म्हणून, भाजपचे नेते म्हणून तुमची भूमिका असू शकते, रंगकर्मी म्हणून तुमची प्रतिक्रिया काय की लता मंगेशकरांसारख्या, आशा भोसलेंसारख्या व्यक्तींवरती विधिमंडळातले काँग्रेसचे नेते टीका करतात?
खरं म्हणजे रंगकर्मी म्हणून मला याचं अत्यंत दुःख आहे. विजूभाऊ वडेट्टीवारांशी माझे काही दुश्मनी नाही आहे आणि मंगेशकर परिवारातल्या कोणाशीही वैयक्तिक संबंध देखील नाही आहे. परंतु मंगेशकर कोण आहे? लताबाई किंवा आशाबाई या जर नसत्या तुमच्या आमच्या आयुष्यात तर आपली काय स्थिती झाली असती हे रंगकर्मी म्हणूनच नव्हे तर गायकीची ज्यांना आवड आहे, गाण्याची ज्यांना आवड आहे ते याच्यावरती चांगल्या पद्धतीने उत्तर देऊ शकतील की ह्या दोघी जर नसत्या किंवा पूर्ण परिवार. आज शूर आम्ही सरदार हे गाणं हृदयनाथ मंगेशकरांचं गीत आहे. आनंद घन या नावाने लताबाईंनी 101 गाणे देखील दिलेले आहेत. त्यामुळे या पद्धतीचं बरळणं हे विजूभाऊंना शोभा देत नाही. म्हणून मी त्या याच्यावर हे म्हटलं की बुवा ते म्हणतात की मंगेशकर ही लुटारूंची टोळी आहे. अरे लुटारूंची टोळी असणाऱ्या चारही बहीण भावांना महाराष्ट्रभूषण आहे, पद्मश्री आहे, पद्मविभूषण आहे, तर लताबाईंना भारतरत्नपर्यंत आहे. एवढं असताना तुम्ही ज्या पद्धतीने बरळून राहिले हे कळतच नाही. दीनानाथ मंगेशकरच्या हॉस्पिटलच्या केसमध्ये जे काय झालं त्याची चौकशी चालू आहे. तीन अहवाल येणार आहे, त्याच्यापैकी 2 अहवाल आलेले आहे. माननीय मुख्यमंत्र्यांनी त्याच्यावर कारवाई करण्याचं सुद्धा निश्चित केलेलं आहे. कारवाई करतील, त्यांचं जे व्हायचं ते होईल. पण उद्या इंदिरा गांधी यांच्या नावाने गोसीखुर्द धरण आहे, इंदिरा गांधींच्या नावाने इतकं भयानक त्या ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे. मग आपण हे म्हणू का की इंदिरा गांधी किंवा गांधी परिवार ही लुटारूंची टोळी आहे असं म्हणायचं का? हे जे काय आहे हे योग्य नाही, हे कुठेतरी थांबवलं पाहिजे. आणि आपली संस्कृती आहे की एखादा व्यक्ती गेल्यानंतर आपण त्याच्यावरती सहसा टीका करत नाही, तर तीसुद्धा मर्यादा सोडून वाटेल तसं केवळ आणि केवळ प्रसिद्धीसाठी की आता 10 आमदार आहे, 10 आमदारांचे ते नेते म्हणजे 9 आमदारांचे एक नेते, तर त्यांना प्रसिद्धीसाठी या पद्धतीने बोलणं हे अत्यंत चुकीचं आहे, एवढंच मला म्हणायचं आहे.
धन्यवाद. आपण पाहू शकतो 17 मार्च रोजी नागपूरमध्ये हिंसाचार झाला होता आणि आता यामध्ये महिन्याभरानंतर काँग्रेसनं सद्भावना रॅली काढली आणि त्यातल्या भाषणावरून आता हे सगळं प्रकरण भाजप पोलीस स्टेशनमध्ये घेऊन जाणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट विनय शुक्लासह प्रवीण मुधोळकर, NDTV Marathi, Nagpur.